तुम्ही जर एकदा अशा पद्धतीने ही वालाच्या शेंगाची भाजी बनवली ना आणि घरच्यांना खाऊ घातली ना तर घरचे तुम्हाला आठवड्यातनं दोनदा तरी ही वालाच्या शेंगाची भाजी बनवून द्यायला सांगतील. तुम्हाला बनवायचा कंटाळा येईल पण त्यांना खायचा अजिबात कंटाळा येणार नाही, एवढी मस्त ही भाजी बनते. तुम्ही एकदा बनवून तर पहा ही रेसिपी. आज जी आपण वालाच्या शेंगाची रेसिपी बनवणार आहोत ती नेहमीप्रमाणे साधी आणि सोपीच असणार आहे आणि घरच्या कमी साहित्यातच बनवून तयार होणार आहे आणि त्यामुळे तुम्ही एकाच प्रयत्नात ही भाजी करायला देखील शिकणार आहात. नेहमीप्रमाणे रेसिपी साधी आणि सोपी असल्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. चला मग एका छानशा रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर वालाच्या शेंगा तुम्हाला चांगल्या बघून निसायच्या आहेत, त्यामध्ये आळ्या असतात त्यामुळे शक्यतो ह्या वालाच्या शेंगा बघून निसायच्या आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता चांगल्या पद्धतीने या शेंगा मी बघून बघून निसलेल्या आहेत, किडलेल्या बाजूला काढलेल्या आहेत आणि चांगल्या चांगल्या वालाच्या शेंगा मी चांगल्या पद्धतीने निसून घेतलेल्या आहेत. निसून घेतलेल्या वालाच्या शेंगा एका पातेल्यामध्ये काढून ठेवल्या. आता पातेल्यामध्ये तुम्हाला 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून घेतल्याच्या नंतर याला चांगल्या पद्धतीने या शेंगा चोळून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ पाण्याने दोनदा ते तीनदा या शेंगा तुम्हाला धुवून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता चांगल्या पद्धतीने मी या वालाच्या शेंगा स्वच्छ पाण्याने दोनदा ते तीनदा याला चांगल्या पद्धतीने धुवून घेतलेला आहे. आता आपण पुढची कृती पाहूयात. चला भाजी बनवायला घेऊयात. भाजी बनवायच्या अगोदर मस्त असा गॅस पेटवून घेऊयात. गॅसवरती कढई तापायला ठेवूयात. आता कढईमध्ये भाजी बनवण्यासाठी 1 ते 1.5 पळीचाच तेलाचा वापर करायचा आहे. जास्त पण तेल नाही घालायचं, फक्त तुम्हाला मोपून 1.5 पळी तेल इथे घालायचं आहे. चांगलं गरम झालं की त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचेत आणि अर्धा चमचा मोहरी. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये तुम्हाला नकळलेला बारीक असा लसूण घालायचा आहे. लसूण जिरे मोहरी चांगली परतवून घ्यायची. परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्हाला एक मीडियम साईजचा बारीक असा कापलेला कांदा घालायचा आहे. कांदा घालून झाला ना की कांद्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही जेवढा तेलामध्ये चांगला भाजणार ना तेवढाच भाजीला चांगला फ्लेवर येणार आहे. त्यामुळे कांदा शक्यतो 5 ते 7 मिनिटे तुम्हाला चांगला कलर बदलूस तर कांदा हा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता चांगल्या पद्धतीने चांगला कलर बदलूस तर हा कांदा मी परतवून घेतलेला आहे. चला आता हा कांदा आपला परतवून झालेला आहे. आता या कांद्यामध्ये आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो कापून घालणार आहोत. कांदा चांगला रंगावरती परतवून झाला ना की त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. चला चांगला कांदा परतवून झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. बारीक असं टोमॅटो कापून घ्यायचं आहे. अर्धा टोमॅटो टाकला तरी पण पुरेसं होतं, पण माझ्याकडे बारका टोमॅटो होतं म्हणून मी इथे अख्खं एक टोमॅटो इथे बारीक चिरून घातलेला आहे. तर चांगल्या पद्धतीने टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता या टोमॅटोला पण चांगलं कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं परतवून घ्यायचं आहे दोन्ही देखील. तुम्ही जेवढा कांदा आणि टोमॅटो चांगल्या पद्धतीने परताल ना तेवढी भाजी तुमची ही चविष्ट बनणार आहे. ही भाजी बनवायला एकदम सोपी आहे, एकदम घरच्या कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते.
जेवढं घरी तुमच्याकडे साहित्य अवेलेबल असेल ना त्याच साहित्यात ही भाजी बनवून तयार होते. आता बघा, घरचंच साहित्य आहे की नाही, कांदा तर असतोच तुमच्याकडे, टोमॅटो देखील असतं, घरचेच काहीतरी मसाले घ्यायचे आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचे, बाकी या भाजीला काहीसुद्धा लागत नाही. खूप म्हणजे कमी साहित्यात ही भाजी बनवून तयार होते. चांगल्या पद्धतीने मी कांदा टोमॅटो परतवून घेतलेला आहे. आपण ज्या मगा वालाच्या शेंगा चांगल्या पद्धतीने निसून ठेवलेल्या होत्या, स्वच्छ पाण्याने धुवून देखील घेतल्या होत्या, त्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि चांगल्या पद्धतीने हे देखील हलवून घ्यायचं. जेवढी तुम्ही चांगल्या पद्धतीने ही भाजी हलवाल ना तेवढी तुमची भाजी एकच नंबर बनणार आहे. ही भाजी एकदा अशा पद्धतीने जरूर बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी फार फार आवडणार आहे, त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्कीच बनवा. आता ही चांगल्या पद्धतीने भाजी मी हलवून घेतलेली आहे. थोडंसं भाजीवरती पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आहे, म्हणजे जे मीठ घातलेलं होतं ते आपण वाफवून घेणार आहोत, म्हणजे मिठाने भाजी लवकर अशी शिजते. आणि चांगल्या पद्धतीने वाफवून घेतलं आहे, 5-6 मिनिटे वाफवून घेतले. बघा भाजी मस्त अशी शिजली गेलेली आहे.
तर पहा, साधारण 5 मिनिटे या भाजीला आपण चांगल्या पद्धतीने वाफवून घेऊन चांगली भाजी शिजवून घेतलेली आहे. साधारण शिजवताना ही भाजीमध्ये मीठ घालायचं विसरू नका, मिठाने लवकर भाजी शिजली जाते, टाईम लागत नाही जास्त आणि तशीही वालाची शेंग लवकरच शिजली जाते. आता यामध्ये थोडेसे घरचे मसाले घातलेत मी, काही जास्त नाही घातले, फक्त हळद, लाल तिखट, काळं तिखट आणि थोडंसं चिकन मसाला आणि गरम मसाला वापरलेला आहे, जे की मला फार आवडतात हे मसाले. मग यामध्ये मी जास्त काही नाही, फक्त थोडंसं भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. आता सगळे मसाले आणि भाजलेले शेंगदाण्याचं कूट मी एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सगळं भाजीला लागलं गेलं आहे, इतपत तुम्हाला हे भाजी एकजीव करून घ्यायची आहे. आता ही भाजी थोडीशी सरभरीत व्हावी म्हणून मी इथे थोडंसं पाणी घालणार आहे. गरम पाणी करून घेतलेलं होतं मी अगोदरच ग्लासामध्ये, तेच इथे घातलेलं आहे. शक्यतो भाजीला नंतर जरी पाणी वापरलं तरी गरम पाण्याचाच वापर करा, अशाने भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि चला चांगल्या पद्धतीने थोडंसं पाणी टाकून घेतले. आता 5 मिनिटे तरी याला चांगल्या पद्धतीने वाफवून घेऊयात.
तर परत एकदा पाणी टाकून 5 मिनिटे या भाजीला मी वाफवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता जास्त मोकळीही नाही आणि लय पातळही नाही, मीडियम अशी भाजी मी करून घेतलेली आहे. तर चांगल्या पद्धतीने याला देखील परत हलवून घेतलं. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. गॅस बंद करूयात आणि या भाजीवरती वरून कोथिंबीर पेरूयात. ही भाजी बनवत असताना जास्त पातळही ठेवायची नाही आणि जास्त घट्टही करायची नाही, अशी सरभरीत भाजी बनवायची, कारण खाताना आपल्याला तोटरा देखील बसणार नाही. त्यामुळे ही भाजी जास्त मोकळी नाही करायची, थोडीशी सरभरीत केली ना खूप छान टेस्ट येते या भाजीची आणि खातानाही आपल्याला व्यवस्थित म्हणजे खाल्ली पण जाते. भाजी तर माझी बनवून झालेली आहे. मी ही भाजी मस्त अशी ज्वारीच्या भाकरीबरोबर खाणार आहे. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, चपातीबरोबर म्हणा किंवा भाकरीबरोबरही, तुम्हाला ज्याबरोबर आवडेल त्याबरोबर तुम्ही ही भाजी एन्जॉय करू शकता. आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून नक्कीच आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.